नमस्कार मंडळी, जर तुम्ही अँड्रॉइड फोन वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. गुगलने त्यांच्या जेमिनी ए आयच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये काही मोठे बदल केले आहेत, ज्यामुळे आता ते व्हॉट्सअप सारख्या थर्ड पार्टी ॲप्स मधील डेटा ऍक्सेस करू शकणार आहेत. आणि वरवर पाहता एक उपयुक्त फीचर वाटतं, ज्यामुळे तुम्ही व्हॉइस कमांडने ॲपच्या सुविधा वापरू शकता. मात्र खरी चिंता अशी आहे की गुगलने युजर्सना पाठवलेल्या ईमेलमध्ये हे तथ्य हुशारीने लपवले आहे की तुम्ही Gemini apps activity बंद केली असली तरी सुद्धा हा डेटा शेअरिंग सुरू राहू शकतो. चला तर मग गुगल जेमिनाय नेमकं कसं तुमचं खाजगी व्हॉट्सअप चॅट वाचू शकतं आणि यामधून सुरक्षित राहण्यासाठी नेमक्या कोणत्या सेटिंग्समध्ये बदल करायला हवेत हे सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या आठवड्यामध्ये सात जुलै पासून लागू होणाऱ्या या बदलांबाबत गुगलने अनेक अँड्रॉइड युजर्सना ईमेल पाठवला आहे. गुगलच्या वेबसाईटनुसार Gemini apps activity चालू असो वा बंद, तुमचे चॅट्स तुमच्या खात्यामध्ये बहात्तर तासांपर्यंत सेव्ह केले जाऊ शकतात. आणि याचा अर्थ असा आहे की व्हॉट्सअप वरील तुमचे खाजगी संभाषण देखील तात्पुरतं जेमिनी जवळ स्टोअर केलं जाऊ शकतं. खरं तर गुगलचा असा दावा आहे की असं केल्यामुळे जेमिनी तुमच्यासाठी उत्तर तयार करू शकेल, ज्यामुळे तुम्हाला ते पाठवू शकेल. मात्र त्यामुळे युजर्सच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर प्रश्न निर्माण होतात, कारण तुमच्या परवानगीशिवाय तुमचा वैयक्तिक डेटा गुगलकडे साठवला जात आहे. पण आता तुम्हाला वाटेल की मेटाने नेहमीच म्हटलं आहे की WhatsApp chats end to end encrypted असतात, म्हणजे इतर कुणी देखील ते वाचू शकत नाही, अगदी मेटा सुद्धा नाही. मग मंडळी, ही सुरक्षा फक्त ऍपच्या आतमध्ये मर्यादित आहे, पण तुमच्या फोनमध्ये येणारे नोटिफिकेशन अलर्ट ज्यामध्ये मेसेजचा मजकूर असतो ते वाचता येतात आणि काही अँड्रॉइड फोन व्हॉट्सअप न उघडता चोवीस तासांसाठी हे नोटिफिकेशन सेव्ह करून ठेवतात. खरं तर गुगलने अद्याप स्पष्ट केलेलं नाही की जेमिनी हे चॅट्स नेमके कसे वाचेल किंवा स्टोअर नेमके कसे करेल, परंतु notification access करण्याचा सर्वात सोपा आणि संभाव्य मार्ग ऍप्सद्वारे असू शकतो. अँड्रॉइड सिस्टीममुळे जेमिनीच्या खोल प्रवेशामुळे हे केवळ नोटिफिकेशन पुरते मर्यादित राहणार नाही आणि यामुळे युजर्सच्या मेसेजिंगच्या अनुभवावरती आणि सुरक्षिततेबाबत चिंता निर्माण होते. आता तुम्ही आपली माहिती नेमकी सुरक्षित कशी ठेवाल आणि ही सेटिंग नेमकी कशी बंद कराल हे पाहूया. तुम्हाला जेमिनीला तुमच्या वैयक्तिक माहितीचा ऍक्सेस देण्यापासून रोखायचे असेल तर तुम्ही तीन सोप्या पद्धती वापरू शकता. पहिली सोपी पद्धत म्हणजे Gemini apps activity पूर्णपणे बंद करणे आणि यासाठी तुमच्या अँड्रॉइड फोनवरती जेमिनी ऍप उघडा, वर उजवीकडे असलेल्या तुमच्या प्रोफाईल आयकॉनवरती टॅप करा. त्यानंतर आता Gemini apps activity या पर्यायावरती क्लिक करा. इथे तुम्हाला एक टॉगल स्विच दिसेल, तो बंद करा. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे ठराविक ऍपसाठी ऍक्सेस बंद करणे. जर तुम्हाला जेमिनीचा सर्वच नाही पण एक व्हॉट्सअप सारख्या विशिष्ट ऍप्सचा ऍक्सेस देण्यापासून रोखायचे असेल तर जेमिनी ऍप्स मधील तुमच्या प्रोफाईल फीचरवरती क्लिक करा. त्यानंतर ऍप्स या पर्यायावरती क्लिक करा आणि इथे तुम्हाला जेमिनीशी कनेक्टेड असलेल्या सर्व ऍप्सची यादी दिसेल. तुम्हाला ज्या ऍपचा ऍक्सेस काढायचा आहे तो इथून तुम्ही डिस्कनेक्ट करू शकता. आणि सर्वात शेवटचा आणि थेट पर्याय म्हणजे जेमिनी ॲप पूर्णपणे डिसेबल करणे. जर तुम्हाला जेमिनीला कोणताही ऍक्सेस द्यायचा नसेल तर तुम्ही फोनच्या सेटिंग्समध्ये जाऊन जेमिनी ॲपला पूर्णपणे डिसेबल करू शकता. मंडळी, गुगल आपले ए आय ला अधिक उपयुक्त करण्याचा प्रयत्न करत असले तरी सुद्धा युजर्सच्या गोपनीयतेचा मुद्दा ऐरणीवरती आला आहे आणि यामुळे तुम्ही तुमच्या फोनमधील सेटिंग्स तपासून पाहणे आणि आपली माहिती कोणासोबत शेअर करायची याचा निर्णय घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.